नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीला आपण पाहतो की कल्पना आणि घरातील सर्व लग्नाच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. एवढ्यात अर्जुन आणि सायली तिथे येतात. ते घरातले सर्वजण अर्जुन आणि सायलीला तिथून पटकन झोपायला पाठवून देतात आणि ते लग्नाच्या अॅनिव्हर्सरीचं प्लॅनिंग करायला लागतात. इकडे प्रिया नागराजकडे येऊन त्याच्यासमोर हात करते. नागराज तिला बोलतो, कशाला आलीच माझ्यासमोर परत? यावर प्रिया बोलते, समोर हात केलेल्याचा अर्थ कळत नाही का हो तुम्हाला? यावर नागराजला तिचा राग येतो आणि बोलतो, ए तोंड सांभाळू ना प्रिया. यावर नागराज तिला बोलतो, अच्छा इतक्या लवकर शहाणी झालीस काय तू? टेम्पररी मैत्री करायला आले मी. यावर नागराज बोलतो, माझा फायदा आणि टेम्पररी मैत्री, ओके ओके फाईन, बघूया ना तू काय अक्कल चालवलीस ते. बोल बोल, काय बोलायचंय तुला बोल. यावर प्रिया बोलते, तुमच्या भावाने प्रतिमाला शोधण्यासाठी एक नवीन इन्स्पेक्टर हाताशी धरलाय आणि तो तिला शोधूनच देणार असं त्यांनी सांगितलंय. यावर नागराज हसत बोलतो, असं सांगितलंय त्यांनी? अगं पण मेलेल्या प्रतिमाला कुठून आणणार आहे तो? याचा तन्वीला राग येतो. तन्वी बोलते, अहो पण आपण मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हा तुम्हीच बघितलं ना प्रतिमाला, मग ती बाई प्रतिमा कशी असेल? असेल कोणीतरी दुसरी. शिवाय प्रतिमाला शोधत शोधत किल्लेदार ऍक्सिडेंट पर्यंत जाऊन पोहोचला तर त्याने जर परत प्रतिमाला कोणी मारलं, कुठे मारलं याची जर चौकशी केली तर? मलाही काही झालं तरी हे प्रतिमा प्रकरण तर संपवायचं. इकडे अर्जुन आणि सायली विचार करत असतात, आपल्याला लगेच घरच्यांनी घालून का दिलं तिथून? ते आपल्याबद्दल काय बोलत असतील का? ते आपल्याबद्दल काय विचार करत असतील? इकडे नागराज प्रियाला बोलत असतो, बोल बोल काय बोलणार आहेस बोल, नाहीतर तुला सवय नुसती हवेतवार करायची. प्रिया बोलते, प्रिया हवेतवार कधीच करत नाही. काय करायचंय कसं करायचंय हे मी आधीच ठरवलंय. आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एखादी बेवारस बॉडी एखाद्या बाईची शोधून काढू. ती डेड बॉडी साधारण प्रतिमाच्या वयाची, प्रतिमाच्या उंचीची, प्रतिमाच्या बांध्याची असेल. आपण पैसे चारू ना त्या हॉस्पिटलमधील लोकांना. आपण तिचा चेहरा इतका खराब करू की तिचा चेहरा कोणीच ओळखू शकणार नाही. पण त्या डेड बॉडीवर अशी खून सोडू की ती किल्लेदारला कळेल की ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे. यावर नागराज खुश होतो आणि बोलतो, ब्रिलियंट, ही आयडिया मला कशी काय सुचली नाही? यावर प्रिया हसतच बोलते, कारण मी तुमच्यापेक्षा हुशार आहे. यावर नागराज हसतच बोलतो, ओके ओके, तू आता जे काही सुचवलेस ना त्याबद्दल हाही गैरसमज तुझा माफ करतो. लगेच कामाला लागूया आपण. अशी डेड बॉडी कुठे मिळते का ते बघूया. एकदा का अशी डेड बॉडी दादा समोर आली की दादा रडेल, आपटेल, गोंधळ घालेल, पण एकदा का मान्य करेल की प्रतिमा या जगात नाही आणि तिचा शोध कायमचा बंद कर. यावर तन्वी बोलते, पण हे सगळं घडेपर्यंत आपल्यात वाद नको. आणि दोघं एकमेकांशी हात मिळवतात. इकडे अर्जुन सायलीशी बोलत असतो, आपल्याला हे कळायला हवं की ते लोक आपल्याबद्दल काय बोलत होते. यावर सायली बोलते की पण ते कसं कळणार आहे आपल्याला सर? यावर अर्जुन बोलतो, ते तर आपल्याला नाहीच कळणार, पण त्यांना आपल्याबद्दल काही डाऊट यायला नको असं काहीतरी करूया आपण. असं करूया की आपण नवरा बायकोंसारखं वागूया.
यावर सायली चिडते आणि बोलते, तुम्हाला काय दाखवायचंय? तुम्हाला रोमांस दाखवायचा आहे सगळ्यांना? माझ्यासाठी भेटवस्तू आणायचं आहे आणि त्याचाही देखावा करायचा आहे, माझ्यासाठी गजरे आणायचे आणि त्याचाही देखावा करायचा आहे तुम्हाला. हे बघा, मी शेवटचे 2 दिवस इथे राहणार आहे आणि त्यानंतर कुसुमताईकडे निघून जाणार आहे, हे लक्षात ठेवा. यावर अर्जुन बोलतो, नाही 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 नाही, तुम्ही जर असं अचानक निघून गेला तर मी काय सांगू घरच्यांना? यावर सायली बोलते, काय सांगायचंय ते मी आधीच ठरवलंय. आणि सायली तिचे कपडे बॅगमध्ये भरायला लागते. ती बॅग भरते आणि निघून बाहेर येते. अर्जुन तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न करतो, सायली तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, पण सायली त्याचं काय ऐकत नाही. ती बॅग भरून खाली येते. खाली सर्वजण बसलेले असतात. कल्पना सायलीला बॅग घेऊन चाललेलं बघून कल्पना बोलते, सायली तू ही बॅग घेऊन कुठे निघाली आहेस? प्रतापराव बोलतात, कुठे बाहेर गावी चाललीस का? काय प्रॉब्लेम झालाय का? अर्जुन बोलतो, नाही डॅड, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही. यावर सायली हात जोडत बोलते, मला तुम्हा सगळ्यांची माफी मागायची. मी या घरात आल्यापासून तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिले, पण तुम्ही सगळ्यांनी मला आपलं म्हणावं अशी माझी योग्यताच नाही. माझी जागा जिथे तिथेच मला परत जायला हवं आणि म्हणूनच मी जाते. तुम्ही सगळे आपापली काळजी घ्या आणि जमलं तर माझी आठवण अजिबात काढू नका. सायली बॅग उचलून चाललेली असते. कल्पना तिला बोलते, सायली सायली थांब सायली. आणि ती सायली जवळ येते. अगं हा काय वेडेपणा आहे, तुमच्या दोघांचं काय भांडण झालंय का? तसं असेल तर मला सांग, मी त्याचे चांगले कान पिळे ना, पण तू हे असं अजिबात करायचं नाहीयेस. प्रतापराव बोलतात, अरे अर्जुन तू तरी सांग ना काय कारण आहे ते. पूर्णाजी बोलतात, कारण उघडच आहे प्रताप, कारण ही फक्त स्वतःचा विचार करणारी मुलगी आहे. जरा काय झालं की निघाली घर सोडून. कल्पना बघतेस ना तुझी आदर्श सून. अर्जुन सायलीला बोलतो, सायली सायली प्लीज माझा ऐक, तुझं डिसिजन बदल प्लीज. यावर सायली बोलते, नाही आता माझा डिसिजन नाही बदलणार आणि आता माझा या घराशी कुठलाही संबंध नाही. सायली बॅग घेऊन चाललेली असते. अर्जुन बोलतो, सायली प्लीज असं करू नको, सायली प्लीज ऐक माझं सायली. पूर्णाजी सायली जवळ जातात आणि बोलतात, ए मुली तू खरंच परत येणार नाहीस ना? नाहीतर थोड्या दिवसांनी परत शिरशील घरात माझ्या अर्जुनची बायको म्हणून. यावर सायली बोलते, आता ते शक्य नाहीये, कारण मुळात हे लग्नच खोटं होतं. तुम्हाला जे कळलं होतं तेच बरोबर आहे. आम्ही फक्त लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. गेली 1 वर्ष आम्ही तुमच्या डोळ्यात धूळ फेकतोय, एकावर एक खोटं बोलतोय, तुम्हाला फसवतोय. आमच्या दोघांमध्ये काडीचंही प्रेम नाहीये, आम्ही फक्त नवरा बायको असल्यासारखं वागतोय. या गोष्टीचा कल्पनाला धक्का बसतो. कल्पनाला चक्कर यायला लागते. प्रतापराव तिला पकडतात आणि खुर्चीवर बसवतात. सायली कल्पना जवळ जाते. पूर्णाजी बोलते, हात लावू नकोस तिला, तुमची लायकी सुद्धा नाहीये आमच्या घरच्या कुटुंबाचा एक भाग व्हायची. तुम्हाला लाज नाही वाटली आमच्या भावनांशी खेळताना? तर मी मध्येच बोलते, मला माहित होतं हा एक मोठा फ्रॉड आहे. प्रतापराव बोलतात, अर्जुन माझी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, बघतोयस ना तुझ्या आईची अवस्था काय झाली. सायली बोलते, बाबा तुम्ही काळजी घ्या आईंची, आता त्यांच्यासाठी मी थांबू शकणार नाहीये. आणि सायली निघून जाते. अर्जुन तिला थांबवण्याचा बराच प्रयत्न करतो पण सायली काही थांबत नाही. सायली निघून जाते. अर्जुन सायली करून जागा होतो. अर्जुनला स्वप्न पडलेलं असतं. अर्जुनचा आवाज ऐकून कल्पना कुसुम पळत येतात. कल्पना अर्जुनला पाणी देते. अर्जुन काय झालं, एवढ्या जोरात का ओरडलास? मी काय नाही, कुठे काय? एवढ्यात सायली तिथे येते. कल्पना सायलीला बोलते की सायली, तू आता 24 तास अर्जुन जवळ राहा, त्याला बघ बाई करमना झाले तुझ्याशिवाय. सायली मनातच बोलते, आई तुम्ही सांगितलं की 24 तास त्यांच्याबरोबर राहा, माझे आता फक्त 42 तासच या घरात राहिले, 42 तासानंतर मी आता कायमची इथून निघून जाणार. अर्जुनी मनातच बोलतो, अर्जुनी मनात बोलतो, मी पाहिलेलं स्वप्न जर खरं झालं तर? नाही नाही नाही, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार मिसेस सायली. इकडे तर मी नागराजला बोलत असते, ओ ऐका ना, किल्लेदार बाहेर गेलाय, तर पटकन आपण त्याच्या खोलीमध्ये जाऊन प्रतिमाची एखादी वस्तू घेऊया ना, जी आपल्याला डेड बॉडी जवळ ठेवता येईल. यावर नागराज बोलतो, भारी आयडिया आहे, पण थांब जरा, आधी सुमनला कटूया इथून. नागराज सुमनला बोलवतो आणि बोलतो, सुमन आज मेनू काय आहे, काय बनवते जेवायला, म्हणजे आम्हाला असं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. यावर सुमन बोलते, भेंडी आणि दुधी भोपळा दोन्ही आहे घरात, सांगा दोन्हीतलं काय करू? यावर तन्वी बोलते, सुमन काकी अगं यात चमचमीत काय आहे, काहीतरी तवा पनीर वगैरे कर ना, आणि त्याच्याबरोबर आळूवड्या. यावर सुमन बोलते, आळूवड्या आणि पनीर दोन्ही नाहीये घरात. दोघंही गोड बोलून सुमनला मार्केटमध्ये पाठवतात आणि दोघेही किल्लेदारच्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यानंतर तन्वी कपाटामध्ये वस्तू शोधत असते. यावर नागराज बोलतो, अगं काय करतेस तू, वस्तू इकडे तिकडे करू नको, दादाला कळेल, काही पसारा घालू नको. दादाला प्रतिमाची आठवण आली ना की त्या वस्तू समोर ठेवून बघत बसतो त्यांच्याकडे, यातली एक जरी वस्तू इकडची तिकडे झाली ना तर दादाला संशय येईल. यावर तन्वी चिडते आणि बोलते, हे तुम्ही मला आता सांगताय, मला वाटलं होतं की 20 वर्षे त्या वस्तूला कोणी हातही लावला नसेल, मग यातली एकही वस्तू आपल्याला हलवून इथून चालणार नाही, यातली एक जरी वस्तू इथून हलवली तर ते किल्लेदारला समजणार ना. यावर नागराज बोलतो, नाही पण मग ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे, ते दादाला पटवणार कसं? इकडे प्रतापराव चैतन्याला फोन करतात आणि बोलतात, ए चैतन्य, से साक्षी नाही ना रे तिथे? चैतन्य बोलतो, नाही नाही बोला ना, काय झालं? प्रतापराव बोलतात, अरे नाही नाही काय झालेलं नाहीये, पण होणार आहे. उद्या अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होत आहे, आपण की नाही अर्जुन आणि सायलीच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी साजरी, पण आपण हे त्यांना कळू द्यायचं नाहीये. अश्विन बोलतो, दादा आणि वहिनीसाठी सरप्राईज आहे बरं का. प्रतापराव बोलतात, चैतन्य हे बघ तू काहीही कर, साक्षीला काहीतरी कारण सांग आणि तू इकडे निघून ये. चैतन्य बोलतो, हो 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 काका, साक्षी येते. आणि चैतन्य फोन ठेवतो. इकडे अर्जुन स्वतःशीच बोलत असतो, मिसेस सायली जर घर सोडून गेलं तर मी काय करू? नाही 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 नाही, मला त्यांना कन्व्हिन्स करावंच लागेल, मी त्यांना नाही जाऊ देणार. इकडे नागराज एक गाठोडा, हे गाठोडं स्टोर रूम मध्ये ठेवलं होतं. तुला माहित आहे यात ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बघून दादाला खूप त्रास व्हायचा. मग त्यानेच ठरवलं की आपल्याला याचा त्रास व्हायला नको म्हणून हे सगळ्या वस्तूंचं गाठोडं बांधलं आणि स्टोर रूम मध्ये ठेवून दिलं. तन्वी बोलते, म्हणजे या गाठोड्यात काय काय आहे हे त्यांना नीट आठवत नसणार, मग यातलीच एखादी वस्तू घेऊया आणि त्या बेवारस डेड बॉडीवरती ठेवूया, असं म्हणून दोघेही गाठोडं सोडायला लागतात. एवढ्यात सुमन रिक्षामधून घरी येते. तिने पैसे नेलेले नसतात. सुमन दरवाजा उघडते आणि बघते तर दोघ जण गाठोडे सोडत असतात. सुमन बोलते, काय करताय तुम्ही दोघं? सुमनला बघून दोघंही घाबरतात. नागराज लगेच गेर बदलतो आणि बोलतो, काय सांगू तुला सुमन, तन्वीला सकाळपासून खूप अस्वस्थ वाटत होतं.
तिला कसं तरीच होत होतं. सारखी वहिनींची आठवण येत होती. सारखी म्हणत होती, मला माझ्या आईच्या वस्तू दाखव, मला माझ्या आईच्या वस्तू बघायच्या आहेत. मग माझ्याच्याने तरी कसं राहावं ना, म्हणून मी हे गाठोडा. सुमन बोलते, पण भाऊजी रागवतील, पण त्यापेक्षाही जास्त त्यांना वाईट वाटेल. तन्वी रडतच बोलते, सुमन काकी मला एकदा ह्या वस्तू सगळ्या बघू देत ना ग, मी लगेच सर्व वस्तू जशाच्या तशा ठेवेल. एकदा मला माझ्या आईच्या सगळ्या वस्तू डोळे भरून बघायचे आहेत. यावर सुमन बोलते, बरं बघ तू, आता या गोष्टींना मी नाहीतरी कशी म्हणणार. यावर तन्वी बोलते, सुमन काकी हे गाठोडा आम्ही बाहेर काढले हे बाबांना कळू देऊ नकोस. सुमन बोलते, नाही नाही मी नाही कळू देणार, नाहीतर भाऊजी माझ्यावरच चिड. नागराज बोलतो, ठीक आहे सुमन, पण तू एवढ्या लांबून एवढ्या पटकन मार्केटमधून कशी काय आली? यावर सुमन बोलते, अहो मार्केटमध्ये गेलं कोण, अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर मला आठवलं की पिशवी तर मी घेऊन आले, पण पैसे कुठे घेतलेत, मग रस्त्यातून माघारी परत आले. वेंदळे ना हो मी. नागराज बोलतो, मला कधी लक्षातच नाही आलं की तू वेंदळे आहेस तो. नागराज पैसे काढून सुमनला देतो आणि सुमनला बाजारामध्ये पाठवतो. नागराज लगेच दरवाजा लावून घेतो. दोघंही गाठोडं उघडतात आणि त्या गाठोड्यातलं एक लॉकेट काढून घेतात आणि आजचा हा भाग येथेच संपतो.